विषारी रसायनांमध्ये फळं पिकवून लोकांच्या आरोग्याशी खेळणाऱ्या व्यावसायिकांच्या विरोधात अन्न व औषध प्रशासनानं कडक मोहीम सुरू केली आहे. याच मोहिमेत म्हापसा सबयार्डातील तीन घाऊक केळी विक्रेते चांगलेच अडचणीत आलेत. या निगरगट्ट घाऊक केळी विक्रेत्यांनी केळांच्या घड्यावर विषारी रसायन फवारल्याचा संशय आल्यानंतर नऊ जून रोजी अन्न व औषध प्रशासनाच्या पथकानं त्यातील काही फळं पडताळणीसाठी प्रयोगशाळेत पाठवली होती. चोवीस तासामध्ये त्याचा अहवाल येईल, त्यात केळी चांगली असल्याचं स्पष्ट झाल्यास ती विकता येतील असं अधिकाऱ्यांनी व्यावसायिकांना स्पष्ट केलं होतं. त्याचबरोबर त्यांच्या गोदामाला टाळे ठोकले होते. संतापजनक बाब म्हणजे सबयार्डातील सगळी दुकानं बंद झाल्यानंतर भल्या पहाटे साडेतीन वाजण्याच्या सुमारास या व्यावसायिकांनी एफ डी एनं लावलेला टाळा तोडला. त्यानंतर रसायनं फवारलेली दीड टन केळी ट्रकमध्ये भरून पळवली. या घटनेची माहिती मिळताच एफ डी एच्या अधिकाऱ्यांनी धाव घेऊन या तिन्ही संशयितांना पकडलं आणि म्हापसा police स्थानकात तक्रार दाखल केली. पोलिसांनी मानवी जीवन धोक्यात घातल्याच्या कलमांखाली तिघांनाही अटक केली आहे. यामध्ये बेतीत राहणारा नूर अहमद येलेपुतीन, इम्तियाज अब्दुल साब तोंदूर आणि रायबंदरमध्ये राहणारा मनबूल अहमद येल्लेपुतीन यांचा समावेश आहे. अन्न व औषध प्रशासनाचे अन्न सुरक्षा अधिकारी अमित मांजरेकर यांनी म्हापसा police स्थानकात याविषयी तक्रार दिली आहे. हे संशयित व्यावसायिक ती केळी कुठे विकली हे सांगायला तयार नाहीयेत. आता या व्यावसायिकांना खाद्यपदार्थांचा व्यवसाय करण्यावर कायमची बंदी घातली जाईल अशी माहिती रिचर्ड नरोन्हा यांनी दिली आहे.
सो कालच्या दिसा जेन्ना आमी म्हापश्या ही स्पेशल सर्वेलन्स ड्रायव्ह करतले त्या वेळार आमकां डावटफूल हो स्टॉक मेळ्ळो आनी तो आमी डिटेन करून दवरलेलो with proper documentation with Noor Ahmad म्हणून एक वेंडर आसा तो. आनी मॉर्निंग जेन्ना आमकां एक इनपूट आयलो की हाणें एक four thirty in the morning येवन हो माल काडलो आनी सप्लाय केलो म्हणून. सो हे येयल्ल्यान आमी हें इन्वेस्टिगेशन चालू केलें. पयले सुवातेर म्हणून सांगपाची गजाल अशी आसा की हो नूर मोहम्मद हो एब्सकॉन्डींग आसलेलो. तेका आमी मागीर ट्रॅक करून सोदून काडून जो लिपलेलो ताका हाडलो आनी he didn't cooperate at all with any of the investigation. So जी आमकां inputs through C C T V मेवले आनी अशें करून आमी जी व्हेकल सकाळी आयिल्ली ती ट्रॅक करून तेज्या ड्रायव्हराक आपोवन ही सगळी डिटेल्स घेवन आमकां कळोन आयलें की हो स्टॉक ताणें पणजे धाडला म्हणून. पणजे कोणाक धाडलो? ताजो भावाचोच एक आवटलेट आसलेलो पणजे, त्या जाग्यार हाडून तेणें तो सप्लाय केल्लो. सो तांकां सगल्यांक आतां धरून आनी मागीर तांकां हे जेन्ना आमकां सगळें कळोन आयलें तेंचे कडल्यान डिटेल घेवन हो जो स्टॉक पेंजीम जो आसा तो आमी रिकवर केला आतां आनी जितलो मेवला तितलो आमी इमिडिएटली सुओ मोटो डिस्ट्रॉय केला. तशेंच आतां दुसरे ओल्ड goa ह्या जाग्यार दिल्लो आसा आनी बस स्टँडार दिल्लो आसा, थिंगाय सावन हो स्टॉक रिकवर करून तो आमी डिस्ट्रॉय केला.
फुडलें म्हणजे की हे जे नूर मोहम्मद अहमद आसा हाजेर कठीण कारवाय जातली. ताका आमी ऑलरेडी तेजो के टी सीचो शॉप आसा तो के टी सीक रिक्वेस्ट केला ताका काडचो म्हणून थिंगा. तसोच मार्केट यार्डाकूय आमी रिक्वेस्ट केला ताका इमिडिएटली काडचो, ताका बंद करचो म्हणून आनी हाजेर एफ I आरूय फायल जावन स्ट्रिक्ट कितें आसा तें तेजेर एक्शन घेतले.
पुढील तपास police निरीक्षक निखिल पालेकर यांच्या मार्गदर्शनाखाली police करत आहेत. हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि गोव्यातील घडामोडी नेमकेपणानं जाणून घेण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.